तर मित्रांनो, हा आपला भारत देश आहे आणि या- या- यामध्ये काहीही घडू शकतं. तर तुम्हाला तर माहिती आहे, एक कोटीचं कर्ज ह्या मजुराला मिळालं आहे. इथे सर्वसामान्य माणसाला कर्ज घेण्यासाठी किती आपल्या चपला झिजवाव्या लागतात, परंतु ह्या मजुराला एक कोटीचं कर्ज मिळालं आणि हे कर्ज कसं मिळालं हे काही अजून सांगू शकत नाही. आणि तुम्ही बघू शकता, एक कोटीचं कर्ज मिळाल्यानंतर त्याने काही ट्रॅक्टर विकत घेतले आणि काही कृषी अवजारंसुद्धा विकत घेतली. आणि हे सर्व त्यांनी विकत घेतल्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या वडिलांना जी आहे ती नोटीस मिळाली आणि ती नोटीस मिळाल्यानंतर त्यांच्या घरच्यांची जे आहे म्हणजे त्यांच्या कुटुंबाची जी आहे हवा ताईट झाली. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की ते सर्वसामान्यांना काही हजाराचं कर्ज घेण्यासाठी आपले जे आहे चपला झिजवा लागतात, बँकेचे खूप हेलपाटे घालावे लागतात, परंतु त्यांनासुद्धा कर्ज मिळत नाही. पण अशा प्रकारचे जे इन्सिडंट्स आहे आपल्या देशात घडत आहे. तर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.